नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या देखील चप्पल स्टँडमध्ये असाच पसारा होत असेल तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा या ठिकाणी तुमच्यासाठी होणार आहे, कारण आजपासून तुमच्या चप्पल स्टँडमध्ये चप्पल ठेवण्यासाठी कधीच अशी गर्दी दिसणार नाही. कारण आपण एका प्लास्टिकच्या पिशवीपासून किंवा एखाद्या कापडी पिशवीपासून अतिशय छान आणि सुंदर असं चप्पल स्टँड बनवणार आहोत. तर बघा, आपल्याकडे चप्पल स्टँड जरी असलं तरी एका माणसाच्या भरपूर असे चप्पल असतात आणि त्यामुळे चप्पल स्टँडमध्ये जागा देखील पुरत नाहीत. अशा भरपूर अशा चप्पला आपल्याला खालीच ठेवायला लागतात. परंतु आजपासून आपण अशा खाली चप्पल कधीच ठेवणार नाही आहे, कारण आपण फक्त एका पिशवीपासून या ठिकाणी चप्पल स्टँड कसं बनवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. खूप युजफुल व्हिडिओ होणार आहे आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण हे चप्पल स्टँड बनवणार आहोत. बऱ्याच जणांकडे चप्पल स्टँड नसतं तर त्यांच्यासाठी देखील ही आयडिया खूप कामी येऊ शकते, किंवा ज्यांच्याकडे चप्पल स्टँड आहे परंतु जागा पुरत नाही चप्पल स्टँड ठेवण्यासाठी त्यांच्या देखील साठी ही आयडिया खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी कापडी पिशवी घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी प्लास्टिकची पिशवी घेतली तरीही चालेल आणि आपल्याकडे भरपूर असे शॉपिंग बॅग असतात घरामध्ये अशाच पडून असतात, तर त्या पद्धतीचा त्या बॅगचा तुम्ही अशा पद्धतीचा यूज यूज नक्की करून बघा. बघा, मी या ठिकाणी वरचा जो भाग आहे पिशवीचा तो अशा पद्धतीने कट केलेला आहे. खालचा भाग आपल्याला कट करायचा नाही आहे, फक्त एक साईडचा वरचा भाग अशा पद्धतीने गोल आकारामध्ये मी कट करून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा देखील बॅ बॅग आहे, त्याला देखील अशाच पद्धतीने कट करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला कुठलंच मोजमाप घ्यायची गरज नाही आहे किंवा शिवण्याची किंवा का अदर कुठलं काही म्हणजे खर्च करण्याची देखील गरज नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. सर्व ज्या पिशव्या आहे त्या या ठिकाणी मी सेम पद्धतीने अशा कट करून घेणार आहे. आता तुम्हाला हे किती मोठं बनवायचं ते तुम्ही तुमच्यावर डिपेंड असेल. तुम्ही कितीही पिशव्या ज्या आहेत त्याला जॉईन करू शकतात. तुम्हाला जेवढ्या चप्पल यामध्ये ठेवायच्या असेल तेवढ्या तुम्ही पिशव्या खाली वाढवू शकतात. त्यानंतर बघा, आता व्यवस्थित हा भाग कट करून घेतला आहे. तिघही पिशव्यांचा मी व्यवस्थित भागाचा कट करून घेतलेला आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता त्यानंतर बघा, व्यवस्थित ह्या पिशव्या कट केल्यानंतर आता आपल्याला एकावर एक ह्या पिशव्या ठेवायच्या आहे. तुम्ही जास्त वरती पिशवी खे ठेवली तरीही चालेल किंवा खालच्या साईडला ठेवली तरीही चालेल, काहीच फरक पडत नाहीत. कुठेही ठेवा, फक्त एकावर एक आपल्याला पिशव्या अशा पद्धतीने जॉईन करायच्या आहे. आता बघा, मी या ठिकाणी एक स्टॅपलर घेतलेला आहे आणि स्टॅपलरच्या मदतीने याला पिन मारून घेणार आहे. आता तुमच्याकडे जर स्टॅपलर नसेल तर तुम्ही याला सुई धाग्याने शिवलं तरीही चालेल, परंतु स्टॅपलरने देखील अगदी पॅक आणि मजबूत ही हे जे स्टँड आहे आपलं ते तयार होतं. त्यासाठी आपल्याला सुई धाग्याची देखील गरज नाही आहे, पण ज्यांच्याकडे नसेलच स्टॅपलर तर ते सुई धाग्याच्या मदतीने देखील शिवू शकतात. आता बघा, खालच्या देखील पिशवीला मी एकावर एक अशा पद्धतीने ठेवून घेत आहे आणि त्यानंतर त्याला देखील जॉईन करत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते.
आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघा अशा पद्धतीने सर्व पिशव्या ज्या आहे ती मी एकाला एक अशा पद्धतीने जॉईन करून घेतलेल्या आहे. आता त्यानंतर बघा आता जे पिशवीचा हँडल्स होता म्हणजे खालचा जो भाग जिथे संपतो त्या ठिकाणी आपल्याला वरचा आणि खालचा दोघं पिशव्या मिळून एक एक पिन या ठिकाणी मारून घ्यायची आहे, जेणेकरून जो खालचा जो भाग आहे तो इकडे तिकडे तरंगणार नाही आणि व्यवस्थित वरच्या पिशवीला अटॅच राहील. त्यामुळे बघा खालचा जो खालचा जो भाग होता तो वरच्या भागाला व्यवस्थित म्हणजे वरच्या पिशवीला व्यवस्थित एक एक पिन आपल्याला या ठिकाणी मारून घ्यायची आहे. आणि अगदी सोपी पद्धत आहे, काहीच वेगळं डोकं लावण्याची गरज नाही आहे. आणि बघा पावसाळ्यामध्ये काय होतं की लहान मुले लहान मुले जे असतात ते पावसामध्ये चप्पल भिजवून आणतात आणि असंच फरशीवरती इकडे तिकडे ठेवतात, त्यामुळे फरशी देखील खराब होते. तर अशा पद्धतीने आता पावसाळा सुरू होईलच, तर त्यासाठी देखील तुमचा तुम्हाला ही ट्रिक खूप कामी येऊ शकेल. ओल्या चपला ठेवण्यासाठी तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकता, जेणेकरून फरशी देखील खराब होणार नाही आणि चप्पल देखील अगदी सकाळपर्यंत आरामात सुकल्या जाईल. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही प्लास्टिकची पिशवी यूज केली तरीही चालेल किंवा मोठ्या साईजची पिशवी असेल तुमच्याकडे ती देखील तुम्ही यूज करू शकतात आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात अतिशय सुंदर आणि छान हे दिसत आहे. कुणाला कळणार देखील नाही की तुम्ही यामध्ये चप्पल ठेवलेली आहे. तुमच्या जर पिशव्या मोठ्या असेल तर मोठ्या पिशवीचा देखील तुम्ही हे तयार करू शकतात आणि एकाच पिशवीमध्ये तुम्ही दोन दोन जोड चप्पलचे ठेवू शकतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही कुठेही एखादा खिळा ठोकून त्याला अडकून ठेवू शकतात. हँगरला कुठेही अडकवलं तरीही चालेल, बाहेर जरी अडकवलं तरीही चालेल. आणि बघा अशा ओल्या चपला देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकतात, जेणेकरून तुमची जी खालची फरशी आहे ती देखील खराब होणार नाही आणि चप्पल स्टँडमध्ये जागा जर नसेल तर ते देखील या ठिकाणी तो प्रॉब्लेम देखील सॉल्व्ह होईल. I hope की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. सबस्क्राईब करा.